दाखल्यांमुळे समीकरणे बदलणार, ओबीसी गटात गर्दी वाढणार, कुणबी दाखले मिळालेल्यांना ओबीसी गटातून संधी. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये ओबीसी गटातील समीकरणे बदलणार आहेत. निवडणुका ओबीसींच्या जुन्याच आरक्षणानुसार होणार आहेत, तरी ओबीसी गटातून आता कुणबी मराठा उमेदवारही उभा असणार आहे. या तिकिटांसाठी रस्सीखेच होणार हे स्पष्ट आहे. जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी आणि पंचायत समित्यांच्या एकशे बावीस गणांसाठी निवडणुकांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे मिनी मंत्रालयाच्या वर्चस्वासाठी राजकीय वातावरण तापलेलं आहे. भाजपसह काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना आदी पक्षांनी कंबर कसली आहे. गेल्या तीन वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाही, त्यामुळे इच्छुकांची संख्या भलतीच वाढलेली आहे. यामध्ये कुणबी मराठा उमेदवारांचा समावेश आहे. अनेकांनी कुणबी प्रमाणपत्रे काढलेली आहेत. जिल्ह्यात कुणबीच्या बावन्न हजारांवर नोंदी सापडलेल्या आहेत. त्यापैकी सुमारे चार हजार पाचशे जणांनी तसे दाखवले दाखलेही काढून घेतले आहेत. त्यापैकी निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांना आता जात पडताळणी समितीकडून दाखल्यांची पडताळणी आवश्यक आहे. कुणबी मराठा उमेदवारांना ओबीसी प्रवर्गातून किंवा सर्वसाधारण उमेदवार म्हणूनही निवडणूक लढवण्याची संधी आहे. त्या दृष्टीने दोन्ही बाजूंनी त्यांची तयारी सुरू आहे. यामुळे मूळच्या ओबीसींना आता उमेदवारीसाठी आणि निवडून येण्यासाठी स्पर्धा करावी लागू शकते. विविध पक्षांच्या नेत्यांनाही उमेदवारी वाटपावेळी मोठी कसरत करावी लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.